ही बातमी आहे अर्थातच राज्यसभे निवडणुकी संदर्भातली. 27 फेब्रुवारीला राज्यात 6 जागांसाठी जे आहे राज्यसभेच्या ते निवडणूक होणार आहे आणि या 6ही जागा महायुतीकडनं लढवण्यात येणार आहे. खरं तर यातल्या 4 जागा ह्या भाजप आणि त्या प्रत्येकी एक जागा उरलेली एक अजित पवार गटाला आणि एक शिंदेच्या शिवसेनेला मिळणार आहे. यामुळे तर आज अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे कुठेतरी Congress आणि Congress ला धक्का बसलेला आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीवर सुद्धा मोठं संकट उभं राहिलेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज Congress चे जे महाराष्ट्र प्रभारी आहे रमेश चेन्नीनाथल यांच्या नेतृत्वात Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, त्याचप्रमाणे मुंबईचे अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी आज थेट शरद पवारांची भेट घेतली या संदर्भात. आणि या बैठकीत शरद पवारांनी राज्यसभेसाठी महाविकास आघाडीकडून राज्यसभेसाठी जी एक जागा येणार आहे त्या जागेसाठी कोल्हापूरचे Chhatrapati Shahu Maharaj यांच्या नावाची आग्रह केला आहे अशी माहिती जी आहे ती समोर येत आहे. खरं तर आपण बघितलं तर कोल्हापूरमध्ये जेव्हा सभा झाली होती राष्ट्रवादीकडनं अजित पवार राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर त्यावेळेस सुद्धा अशी चर्चा होती की राष्ट्रवादीच्या Sharad Pawar गटाकडनं शाहू महाराजांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं, परंतु आता त्याआधीच जे आहे ते शाहू महाराजांना राज्यसभेवरती घ्या अशी जी विनंती आहे किंवा एक आग्रही मागणी शरद पवारांनी आजच्या बैठकीत केली आहे अशी समजत आहे. परंतु Congress ने याला कुठेतरी नकार दिलेला आहे. खरं तर अशोक चव्हाण यांच्या जाण्यामुळे Congress मध्ये क्रॉस वोटिंग होऊ शकतं असा शरद पवारांनी मुद्दा मांडला आणि त्यामुळे शाहू महाराजांना जर आपण उमेदवारी दिली तर ते राज्यसभेची आपली जी जागा आहे किंवा जे सीट आहे ते लागू शकतं अशा प्रकारचा एक मास्टर स्ट्रोक जो आहे तो शरद पवारांनी मारलेला आहे, मांडलेला आहे. परंतु Congress ने याला विरोध करताना असं सांगितलं की महाविकास आघाडीमध्ये Congress ला आता सगळ्यात जास्त जागा आहेत, त्यामुळे आमचा खासदार जो आहे किंवा जो उमेदवार असेल तो राज्यसभेवरती खासदार म्हणून निवडून येईल, त्यामुळे Congress ने या संदर्भात जो आहे तो नकार दिलेला आहे. परंतु या संदर्भात आता Sharad Pawar दिल्लीतल्या नेत्यांची भेट घेतात का किंवा दिल्लीतले जे Congress चे वरिष्ठ नेते आहेत या संदर्भात काय विचार करतात आणि शाहू महाराजांना महाविकास आघाडीकडून राज्यसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिंगणात उतरवतात का, उतरवलं जातं का हे सुद्धा बघावं लागणार आहे. कारण शरद पवारांनी जे आहे ती आग्रही भूमिका मांडलेली आहे. Sharad Pawar हे महाविकास आघाडीचे शिल्पकार आहेत, त्यामुळे Congress किंवा ठाकरे गटाकडनं आता या संदर्भात काय होतं हे पाहावं लागणार आहे. दरम्यान 27 फेब्रुवारीला या संदर्भात निवडणूक पार पडणार आहे आणि त्याच दिवशी जो आहे तो याचा निकाल लागणार आहे. त्यामुळे आता काही दिवसातच याचं चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे.